Good evening. Shubhada Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असाल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज बघा आहे गुरुवार. आज आहे गौरींचं विसर्जन, महालक्ष्मीचं आज विसर्जन असतं. तर सकाळी आज आम्ही दोरे घेतलेले आहेत आणि दोरे घे घेणं म्हणजे काय ते दोऱ्यांचे सोळा सोळा पदरीचे दोरे करतात. आणि बघा मी त्याला गाठी मारतात. हे बघा हे दोरे असतात.
आज पिवळा पडला मोसंबी
हम्म हो, तर असे दोरे असतात.
नाही का?
ते दोरे सकाळीच जाऊबाई आल्या होत्या आणि ते ताट समोर ठेवतात ना, दोन ताट ठेवतात ना महालक्ष्मींचे. तर आज त्याचं आम्ही ते झाकून ठेवत असतो. तर आज आम्ही ते आरती झाल्यानंतर ते ताट ताटातले पदार्थ आम्ही खात असतो. तर आज आज आमची गौरींचं ना आज आहे विसर्जन. तर आज म्हटलं संध्याकाळी आता गणपतीची आरती करूया आणि गणपतीच्या आरतीसोबतच मग गौरींना ह्यांच्या हस्ते, हो आज विसर्जन असतं गौरींचं.
आज तिसरा दिवस आहे का ग?
तर आज कसं असतं, पुरुषांनी अक्षरा टाकायच्या असतात गौरींच्या डोक्यावर. हे नसले तर आम्ही आम्ही टाकले तरी चालतं, पण म्हटलं चला आणायचं आहेतच, हे कुठं गावाला गेले नाही आहेत, तर म्हटलं जाऊ दे, तुम्ही पुरुषांनी टोपी डोक्यावर टोपी घालायची आणि हां आणि अक्षरा टाकायच्या असतात.
बरंच तू फराळाचं केलं ग.
पुनरागमनस्य असं म्हणतात, पुन्हा तुमचं आगमन होऊ दे आमच्या घरी.
रस केला ते बरं का? रस केला ते
हो द्यायचं ना तिला. सासूबाई म्हणतात फराळाचं केलेलं आहे ते मुलीला द्यायचं, माझ्या लेकीला द्यायचे.
चकली हे ते दे.
तर पुनरागमनस्य म्हणतात, म्हणजे पुनरा पुन्हा तुमचे आगमन होऊ द्या, तुमचे स्वागत पुन्हा आहे.
आज आलाच नाही.
नाही आज ते गार वार आहे ना बाहेर, त्याच्यामुळे नाही आला. आणि अशा प्रकारे मग गौरींचं विसर्जन केलं जातं. आता आरती करूया म्हटलं संध्याकाळची साडेसातची आरती, साडे साडेसात वाजता आरती करूया. आता साडेसात पाच झालेत जवळजवळ. हे गेलेत विरांशकडे, मिस्टर माझे विरांशला भेटायला गेलेत. आता भेटून येतील, मग त्यावेळेस आम्ही आरती करू आणि गौरींचं विसर्जन करू. आज बघा ती इतकी आता जर गौरींचं विसर्जन केल्यानंतर ती जागा इतकी सुनी सुनी होती, इतकी मोकळी वाटती. आणि गौरी आल्यानंतर जो आनंद असतो ते आज विसर्जनाच्या वेळेस ना दुःख वाटतं की घरात तीन दिवस बघा म्हणजे गौरी महालक्ष्मी गणपतीचं आव्हानपासनं महालक्ष्मी असतात, महालक्ष्मी आहेत आणि त्याची म्हणजे लगबग कामाची आणि गणपतीच्या गणपतीच्या आधीपासनं स्वच्छता, गौरी गणपती महालक्ष्मी यायचं म्हणलं की घरातली पहिला स्वच्छता केली जाते.
असं कशाला बसायची?
स्वच्छतानंतर मग सामान, घरात सामान भरणं, मग फराळाचं करणं, किती बघा म्हणजे कामं पण जास्त असतात, पण ती कामं उत्साहाने केली जातात. आवड होते, आवड असते आणि आवडीने केली जातात ती कामं, उत्साहाने केले जातात. आपण ह्या वेळेची प्रतीक्षा करत असतो की चला गणपती येणार, गौरी येणार, महालक्ष्मी येणार. महालक्ष्मींचं आव्हान आहे. वर्षातनं हा सण खूप म्हणजे आनंदाचा असतो. दहा दिवस गणपती घरी असतात ना, त्याच्यामुळे तर खूपच उत्साह असतो. सकाळ संध्याकाळ आरती असती. तर आज बघा आता गौरींचं विसर्जन आहे, त्याच्यामुळे बघा आता सुनं सुनं वाटतं. आज आता गौरी ती जागा मोकळी होणार आहे आणि फक्त राहतात राहतील ते गणपती. आता गणपती मग दहा दिवसांनी गणपतीचं विसर्जन होईल. आज आहे बघा.
जसं काय काय करून येणार का?
हो, तर अशा प्रकारे आज गौरींचं आम्ही आता विसर्जन करू. तर प्रत्येकाच्या घरी, खूप जणांच्या घरी असतात, प्रत्येकाच्या घरी नाही पण खूप जणांच्या घरी असतात ह्या महालक्ष्म्या. तर त्यांचं विसर्जन आज असतं. संध्या स म्हणजे संध्याकाळपर्यंत सगळेजण ठेवतातच, का तर खूप जण हळदी कुंकाला दुसऱ्या दिवशी पण येतात, त्या दिवशी त्यांना येणं जमत नाही. प्रत्येक ज्यांच्या घरी असतं त्यांना काही हळदी कुंकाला येणं जमत नाही, ते दुसऱ्या दिवशी येऊ येऊ शकतात. म्हणून संध्याकाळपर्यंत ठेवलं जातं. दहा नऊ नऊ वाजता विसर्जन सहसा सगळेजण उतरवतात गणपती हे गौरी गौरींचं विसर्जन करतात. चला तर आज बघा आम्ही आम्ही करूया आरती गणपतीची. ह्यांची वाट बघते आता मी, हे येतीलच. सगळी तयारी मी तर करून ठेवलेली आहे गणपतीची आता आरती करायची म्हणून. तुम्हाला दाखवते. हे आरतीची तयारी केली आहे, फक्त हे येतील, हे आले की फक्त आरती करूया. आमच्या महालक्ष्मीचं चालू झालं आवरावरी विसर्जन. ह्यांनी मी म्हणलं नाही का की महालक्ष्मींच्या डोक्यावर अक्षता टाकून ह्यांनी हलवलेलं आहे. आणि हे आता हे बघा सामानाची, हां सामानाची सगळी भराभर चाललेली.
शुभे पाण्याचं तांब्यात ठेवलं.
हे बघा आता हे सगळं मी उचलून ठेवते. आता हे बघा ही जागा अगदी मोकळी होणार आहे आज, आता करमणार नाही. छान हे वातावरण कसं अगदी मंगलमय छान वाटत होतं तीन दिवस. तर बघा आता सगळं हे बघा मी आता या डब्यामध्ये भरून ठेवते आता
सगळं एखाद्या नेऊन द्यायचं होतं.
सामान सगळं भरून ठेवायला लागले.
किती फरक पडतो लगेच, जागा सुनी सुनी वाटायला लागली लगे. एक एक सामान एक एक सामान आम्ही काढणं चालू आहे आता. फळं बिळं
श्याम आलाच नाही ना का?
नाही ना, श्यामला नव्हता वेळ. हे पहिलं ना समय विमया हे बघा घासायला टाकते आता, घासून ठेवते पुन्हा. हे बघा अशा प्रकारे आमचं पिशवीनं बघते आहे कॅरी बॅग असेल. अशा प्रकारे हे बघा महालक्ष्मींचं आमचं विसर्जन झाले, सगळं आवरलेलं आहे. हेच डेकोरेशन करायचं म्हटलं तर बघा दोन दोन चार चार तास लागतात, पण आवरायला अर्धा पाऊण तासातच आवरलेलं आहे. आणि यांचं ठेवणं आहे बघा, हे सगळे बॉक्समध्ये व्यवस्थित ठेवायला लागलेत.
हे ते दागिने.
हां दागिने ठेवतील ना, थांबा द्या ते. मिळाली का पिशवी? हे दागिने ठेवा.
हे ते.
बघा ही जागा सगळी रिकामी सुनी सुनी वाटायला लागली बघा आता लगेच. महालक्ष्मी बसवलेली जागा. Bye bye, take care.